नमस्कार, I CON TV आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण अशा ठिकाणी आहोत जे ठिकाण आरोग्याशी रिलेटेड आहे. आता आरोग्य म्हटलं की स्वाभाविक आहे की हॉस्पिटल आलंच आणि हॉस्पिटल आलं की स्वाभाविक आहे की डॉक्टर्स आलेत. आता डॉक्टर याला आपण देव म्हणतो आणि डॉक्टरसाठी त्याच्याजवळ आलेला जो पेशंट असतो, जो रोगी असतो, त्याला स्वस्थ करणं, त्याच्यावर औषध उपचार करणं, त्याला लवकरात लवकर निरोगी करणं हे डॉक्टरचं प्रथम कर्तव्य असतं. मात्र हे देखील तेवढंच खरं आहे की डॉक्टर त्या ठिकाणी पूर्ण चोवीस तास थांबू शकत नाही. मात्र चोवीस तास जर कोणी थांबत असेल तर ती असते सिस्टर. होय, आपण नर्स म्हणतो, सिस्टर म्हणतो आणि ही जी सिस्टर आहे हिचा जर महत्व तुम्हाला पटवून घ्यायचं असेल तर स्वाभाविक आहे तुम्ही कोविडचा जो नुकताच कोविडचा एक मोठा अटॅक येऊन गेला, त्याला आपण अपघातच म्हणूया तसा, आणि त्या कोविड कालावधीमध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका जर बजावली असेल तर ती नर्सेसने बजावली आहे, ती सिस्टरने बजावलेली आहे. आणि एवढं महत्त्वाचं जे पदच म्हणू आपण त्याला किंवा कामच म्हणूया, ते खरं तयार करण्याचं काम या इन्स्टिट्यूटमधून होत असतं आणि या इन्स्टिट्यूटचं नाव आहे सेंट मेरीज पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आणि मग इथंच का, कारण संबंधित जे सर आहेत आपल्या सोबत आहेत ते केरलाचे आहेत आणि केरला हे खास करून मेडिकल सर्व्हिससाठी मेडिकल हब म्हणून त्याला आपण ओळखतो, मेडिकल सर्व्हिससाठी त्याला आपण ओळखतो आणि सर्वात जास्त शंभर टक्के शिक्षित असेल तर ते आहे केरला. आणि केरळाच्या नर्स फक्त भारतातच नव्हे तर देश विदेशामध्ये देखील त्यांनी त्यांचं नाव कमावलेलं असतं आणि असं एक मोठं काम करत असतील तर आपल्या सोबत आहे सेंट मेरीज पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटचे संस्थापक जोमन सी डिट. सर केरलाचे असल्यामुळे त्यांना मराठी येत नाही, तर आपण आता त्यांच्यासोबत पुढचं जे संभाषण करणार आहोत ते हिंदीमध्ये करणार आहोत. सर जी नमस्ते.
नमस्ते,
अ, सर सबसे पहले तो हम अ, आपका परिचय सुनना चाहेंगे. जे, जैसे आप केरला से हो, आपका एजुकेशन किस फील्ड में हुआ है और आपने अब तक जिन लोगों को ट्रेनिंग दिया है वो कहाँ कहाँ तक है?
मैं केरला का है. मैं जी एन एम नर्सिंग हुआ था, पोस्ट बी एस सी भी अभी कर रहे. मैं अठारह साल पहले जलगांव में आया था. मैं पहले इंडो अमेरिकन हॉस्पिटल में नर्सेस का काम किया था. बाद में मैं नासिक में हॉस्पिटल में किया था, बहुत सारा हॉस्पिटल में किया था. मेरे को मेडिकल साइड का पूरा काम आता है, नर्सेस का पूरा काम आता है. इसके बाद मैं इधर नर्सिंग इंस्टीट्यूट चालू किया है. ऐसे
अ, सर, क्या आप बताना चाहेंगे, जैसे आप अठारह साल पहले से जलगांव में हो और इंस्टीट्यूट तो ठीक है आपने कुछ साल पहले खोला, लेकिन एज अ आपके हाथ के नीचे से कितने नर्स, कितने सिस्टर गए होंगे जो अभी वेल ट्रेन है और वो लोग अभी कहाँ कहाँ काम कर रहे हैं, क्या बताना चाहेंगे?
मेरा इंस्टीट्यूट से दो सौ के ऊपर सिस्टर लोग पढ़ाई किया बाहर है। अभी जलगांव में हॉस्पिटल में, धुलिया में भी है, चालीस गांव में, मालीगांव में, नासिक में, बहुत सारा जगह पे हमारा स्टूडेंट काम करते। अभी जलगांव में सहयोग हॉस्पिटल में काम करते, धुलिया में सेवा मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल में काम करते, जलगांव में भी है, सिद्धिविनायक हॉस्पिटल में काम करते, बहुत सारा हॉस्पिटल में हमारा स्टूडेंट है.
सर, एक पूछना चाहूंगा, जैसे अ, केरला का जो सिस्टर्स है, नर्स है, वो देश विदेश में कई जगह है, अ, तो ऐसा यूनिक क्या चीज है कि केरला के जो सिस्टर्स है वो उनकी डिमांड बहुत ज्यादा है, क्यों ऐसा?
केरला लोग नब्बे परसेंटेज के ऊपर मेडिकल फील्ड में काम करते हैं. मेडिकल फील्ड में कभी भी जगह पे जॉब मिल जाएगा, फिर भी अपन वो काम करने के लिए अपन को बहुत खुशी होता है. अपन दूसरा लोगों को सेवा करते हैं. ये काम किधर भी नौकरी में नहीं मिलते, किधर भी जॉब में नहीं मिलते. अपन नर्सिंग में ऐसे मिलते. अपन कोई अपना कोई लोगों को अपना जरूरत चाहिए, मदद चाहिए, वो कर सकते हैं नर्सिंग में बस है. इसलिए हमारा केरला लोग पूरा नर्सिंग में जाते, फिर भी ज्यादा विदेश में भी ज्यादा है. इंडिया में कोई भी बड़ा बड़ा हॉस्पिटल देखा है तो उसमें अपना केरला लोग इंचार्ज आएगा, मेन पोस्ट में हम लोग आएगा.
क्या बात आहे. जोमन सरांनी आपल्याला जे सांगितलंय की अ, केरळाचे जे नर्स आहे त्यांची आतून एक इच्छा असते की आपल्या हातून सेवा घडायला पाहिजे आणि सेवा घडायला पाहिजे म्हणून ते जास्तीत जास्त मेडिकल फील्डमध्ये जातात. आणि मेडिकल फील्ड असं आहे की त्याला चान्सच नाहीये, म्हणजे मेडिकलमध्ये तुम्ही काहीही करा, तुम्हाला जॉब हंड्रेड पर्सेंट आहेच. मात्र इथं जॉब महत्वाचा नसून तर सेवा महत्वाची आहे असं आपल्याला अ, जोमन सर सांगतायत. अ, सर जी, अभी आप आपने यहाँ पे इंस्टीट्यूट कितने सालों से खोला है?
मैं दो हज़ार बाईस में खोला था, अभी दो साल हो गया. अपना इधर बहुत सारा बच्चा लोग पढ़ाई किया, बहुत हॉस्पिटल में भी काम करते.
अ, सर देखिए, अ, अभी देखो, अ, बहुत से नर्स रहते हैं, सिस्टर रहते हैं जो हॉस्पिटल में डायरेक्ट जाते हैं, यानी स्टार्टिंग करते, डायरेक्ट सीखते हैं वहाँ से, उनको पेमेंट भी स्टार्ट हो जाता है. और अ, बहुत से दूसरे भी इंस्टीट्यूट है जहाँ से ढेर सारा फीस लेके अ, सिखाते हैं, फिर ज्वाइन करते हैं. अब आपके इंस्टीट्यूट में ऐसा क्या है कि अ, आपको लगता है कि आपके पास लर्निंग के लिए आना चाहिए?
अपना इंस्टीट्यूट में कैसे होता है, अपन कोर्स पूरा फ्री में सिखाते। अपना इंस्टीट्यूट आईएसओ है, सब कुछ है, लीगली है, फिर भी अपन खाली एडमिशन के लिए तीन हजार रुपया लेते, बाकी कोर्स पूर्ण होता है, फ्री होता है। तीन महीने में अपन एक क्लासरूम में अच्छा से थियरी क्लास सिखाते, उसको बेसिक सिखाते, कैसा पेशेंट को बात करना, कैसे डॉक्टर को बात करना, रिलेटिव को कैसा बात करना, ये मेन चीज अपन इधर सिखाते। बच्चों लोगों को इधर अपन ए टू जेड सीखने के बाद उसको अपन तीन महीने के बाद हॉस्पिटल में रेगुलर प्रैक्टिस में देते। प्रैक्टिस का टाइम उसको अपन दो हजार रुपया खाने के लिए, खर्चा के लिए भी देते, महीने में महीने में देते। ऐसा पंद्रह महीने के बाद अपन एग्जाम देते। एग्जाम के बाद अपना certificate all India vocational paramedical का सर्टिफिकेट आएगा। वो सर्टिफिकेट मिलने के बाद अपन उनको भी जॉब भी देते, ऐसा गारंटी है, हंड्रेड परसेंट जॉब भी देते।
क्या बात आहे. अ, जोमन सरांनी ते सांगितलं, मी तुम्हाला मराठीत ट्रान्सलेट करून देतो, कारण केरळाचे असल्यामुळे तेवढं शार्प आता जे तुम्हाला कळलं नसेल. अ, त्यांनी आपल्याला स्पष्ट शब्दात सांगितलंय की त्यांचा हा जो क्लास आहे, हे जे इन्स्टिट्यूट आहे, या ठिकाणी टोटली फ्रीमध्ये ट्रेनिंग आहे. फ्री में सिखा रहे हैं आप. खाली ऍडमिशनचे फक्त तीन हजार रुपये ते घेत आहेत. आणि एवढंच नाही तर इथं बेसिक त्यांचा स्ट्रॉंग करून ज्या वेळेस म्हणजे अ, तीन महिन्यानंतर हेच त्यांना एखाद्या हॉस्पिटलला सर्व्हिसला देखील लावून देतात आणि तीन महिन्यानंतर मात्र त्या स्टुडंटला प्रति महिना दोन हजार रुपये यांच्याकडूनच मिळणार आहेत. म्हणजे फक्त तीन हजार रुपये देऊन तुम्ही ऍडमिशन करायचं, त्यानंतर तीन महिन्यानंतर तुम्हाला दोन हजार रुपये टायपिस्ट इन्स्टिट्यूट कडूनच मिळेल. म्हणजे जो तुमचा खर्च आहे येण्या जाण्याचा, राहण्या खाण्याचा, मला वाटतं रहने की सुविधा भी आप फ्री में कर रहे हैं.
रहने का सुविधा भी फ्री में करते।
र- राहायची व्यवस्था पण यांच्याकडे फ्री मध्ये आहे. म्हणजे आसपासचे खेडेपाडे असतील, जळगावच्या बाहेरचे लोक असतील तर ते इथं राहून येऊन थांबू शकतात. राहण्याची त्यांची अ, कुठलाही चार्ज नाहीये, फ्रीमध्ये. ते चार्ज नाही ना सर उसका कुछ? कितना चार्ज?
चार्ज नहीं है।
चार्ज नाहीये, म्हणजे इथं थांबण्याचे कुठलाही चार्ज नाहीये. Full security on C C T V camera या ठिकाणी त्यांना राहण्याची व्यवस्था आहे. अ, अ, विशेष म्हणजे त्यांना जॉब पण इथूनच मिळतोय, दोन हजार रुपये टायपिस्ट मिळते आणि पंधरा महिन्यानंतर ज्यावेळी त्यांचं सर्टिफिकेट यांना यांचा कोर्स पूर्ण होतो, यांना सर्टिफिकेट मिळतं, त्या ठिकाणी कुठल्याही मोठ्या हॉस्पिटलला जॉब देण्याची शंभर टक्के गॅरंटी देखील जॉन स- अ, अ, जोमन सरांनी घेतलेली या ठिकाणी. आणि त्यांचा म्हणजे जो फील्ड आहे तो याच पद्धतीचा आहे, त्यांचा जो एम आहे तो याच पद्धतीचा आहे. जे तळमळ त्यांची दिसते की ॲज अ फक्त आपल्या हातून सेवा व्हायला पाहिजे आणि तोच उद्देश या ठिकाणी यांच्या नर्सिंगमध्ये देखील दिसतोय. सर, अभी आपने कहा कि पंद्रह प्लस तीन म्हणजे यानी अठारह महीने के बाद में आप सर्टिफिकेट देते हो और हंड्रेड परसेंट जॉब लगाने की गारंटी भी देते हो. अ, सर, बताना चाहेंगे कि सर्टिफिकेट आप अ, कौन सा देंगे और मुझे लगता है आईएसओ सर्टिफिकेट भी है आपके pass.
I S O certificate है इंस्टीट्यूट को, आईएसओ भी है. अपन All India Vocational Paramedical Council का सर्टिफिकेट है, इसको अफिलिएशन दिल्ली से होता है, वो सर्टिफिकेट अपन देते हैं, डिप्लोमा सर्टिफिकेट.
वेल ट्रेन होने के बाद, उसका बेसिक स्ट्रांग होने के बाद अ, क्या रेंज तक वो, वो पेमेंट मिल सकता है उनको?
अपन वो लोगों को शिफ्ट ड्यूटी देते हैं, shift duty morning evening night ऐसा शिफ्ट ड्यूटी. शिफ्ट ड्यूटी में अपन बारह हजार में शुरू होता है स्टार्टिंग, प्राइवेट हॉस्पिटल में बारह हजार में शिफ्ट ड्यूटी में. अगर बारह घंटे आया ओवर टाइम आए तो उसका ज्यादा पैसा देते हैं ऐसा.
अ, फिर भी मैक्सिमम पूछना चाहूँगा कि अभी हाईएस्ट में क्या पेमेंट मिल रहा है?
हाईएस्ट में कैसे उसको हिसाब से आएगा, कोई लड़की लोग अच्छा से ट्रेंड हो जाएगा उसको अच्छा पंद्रह बीस का चुप मिलेगा ऐसा.
अ, यानी लेकिन हंड्रेड परसेंट गारंटी है जॉब की?
हंड्रेड परसेंटेज गारंटी देते हैं. मैं ऑलरेडी पहले भी प्लेसमेंट सर्विस दा, केरला से लड़की लोग लेके आते हैं, सब हॉस्पिटल में मैं वो प्लेसमेंट भी देते हैं. इसके लिए मेरे को सब डॉक्टर लोग पहचान दे, अपन ऑलरेडी सब जगह पे वैकेंसी है. इसके लिए अपने पास स्टाफ नहीं है देने के लिए, बहुत जरूरत है डॉक्टर लोगों को, रिक्वायरमेंट ज्यादा है.
क्या बात है, यानी रिक्वायरमेंट है जो पुरी नहीं हो रही है, बरोबर आहे. तर या ठिकाणी आपण अ, जोमन सरांसोबत बोलत होतो आणि त्यांनी आताच आपल्याला सांगितलं की रिक्वायरमेंट भरपूर आहे, लेकिन म्हणजे रिक्वायरमेंट भरपूर आहे मात्र ती पूर्ण होत नाही आहे. तर एवढ्या व्हॅकन्सीज सिस्टर्समध्ये या नर्स या मेडिकल फील्डमध्ये आहेत. आता आपल्यासोबत आहेत इन्स्टिट्यूटचे उपसंचालक निलेश कोल्हे. अ, निलेश कोल्हेजी हे आपल्याकडचेच आहेत, म्हणजे महाराष्ट्रीयन आहेत, जळगावकर आहेत आणि आधी जे संचालक होते ते होते केरलाचे. या दोघांची जी ट्युनिंग आहे ती एक जबरदस्त कॉकटेल झालेलं आहे. आणि अ, यामागचं सर्वात मोठं कारण की जसं केरला केरलाच्या ज्या नर्सेस आहेत त्या अ, देशातच नाही होय तर विदेशात देखील तेवढ्याच त्यांची डिमांड आहे. आणि यामागचं खरं कारण आपण त्यांना विचारूया की नेमकं काय आहे की केरलाचे जे नर्स आहेत, सिस्टर आहेत, त्यांचीच डिमांड आहे, त्याबद्दल तुम्ही काय म्हणणार?
आपल्याकडे कसं आहे की आजकाल मुलींना जी ट्रेनिंग दिली जाते नर्सिंग कॉलेजमध्ये त्यांना बेसिक नॉलेज नाही आहे. बाकी हॉस्पिटलला ते डायरेक्ट लागतात, पण त्यांना बेसिक नॉलेज जर नसलं तर ते काय करू शकतात? जसं की आपल्या मावशांना पण आपल्याकडे कसं असतं की सर्व कामं करायला लावतात डॉक्टर लोक. त्याप्रमाणे आपलं असं म्हणणं आहे की त्यांना जर बेसिक ट्रेनिंग जर मिळाली तर त्यानुसार ते व्यवस्थित कामं करतील. आणि जसं केरळमध्ये मुलींचं नाव जास्त वाढलेलं आहे की नर्सिंगमध्ये म्हटलं तर केरळच्या मुली, कारण केरळच्या मुलींचं प्राधान्य काय असतं, आज एखाद्या पेशंटने जर वोमिटिंग केली आपल्या अंगावरती किंवा पेशंटने आपल्या ती, तर आपला स्टाफ जो असतो तो किडस करतो.
तसं त्या बाबतीत केरळच्या ज्या मुली असतात त्या काही झालं तरी त्या किळस नाही करत आणि ते ट्रीटमेंट करण्याकडे लक्ष घालतात. तसंच आपण ज्या शिकवण्याचा जो प्रयत्न करतायत की आपल्या मुलींना हे सगळे केअर कशी घेतात, कशी घेतली गेली पाहिजे आणि कसं पेशंटकडे लक्ष दिलं पाहिजे हे आपण इथं शिकवणार आहे की जेणेकरून आपलं जसं केरळचं नाव नर्सिंगमुळे पुढे आलेलं आहे तसं आपलं महाराष्ट्राचं पण नाव वरती यायला पाहिजे आपलं, हे माझं ध्येय आहे. म्हणून आपण नर्सिंग कॉलेज हे चालू केलेलं आहे आणि चालू करताना आपण केरळच्या स्टॉ स्टॉपसोबतच चालू केलं, याच्यासाठीच केलेलं आहे आपण.
निलेशजी, आता तुम्ही म्हटलात की जसं केरळाचं नाव आहे तसं आपल्या महाराष्ट्र नाव व्हायला पाहिजे, ते तेवढंच खरं आहे, अ, नक्कीच व्हायलाच पाहिजे. यासाठी तुम्ही नेमकं काय काय प्लॅन करतायत?
प्लॅन म्हणजे जसं की मेन म्हणजे आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये बाकी प्रायव्हेटमध्ये कसं आहे की त्यांना ट्रेनिंग बेसिक जे असतं ते आठवड्याला एक क्लास होतो, न नंतर त्याला प्रॅक्टिससाठी हॉस्पिटलला पाठवलं जातं बाकी इन्स्टिट्यूटमध्ये. पण आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये आपण एक नवीन चालू केलेलं आहे की त्यांना डेली ट्रेनिंग होईल, तीन महिने डेली थे थेरी चालू राहील त्यांची, त्यांना तीन महिने पूर्ण शिकवलं जाईल कशी बेसिक घेतात, आकाचे हाताचे नखं वाढले नको, कॅप घातलेली पाहिजे, सगळ्या गोष्टी तो टापटीप पण आहेत तो टापटीप पण ते शिकवला जाईल. त्यासोबत पेशंटचे प्राचार्य प्राधान्य कसं असतं, पेशंट आल्यानंतर स्ट्रिक करण्यासाठी काय काय सुरुवातीला करावं लागतं, जसं इंट्राकॅथ लावायचं असलं तर इंट्राकॅथसाठी काय तयारी तयारी करावी लागते आपल्याला. त्याच्यानंतर आपण जर म्हटलं की आज डॉक्टरांकडे गेले आणि पेशंट समजा डॉक्टर एकदा कदाचित समजा दहा मिनटं लेट होतोय तर आपल्याला त्या स्टाफला इतकं ट्रेन पाहिजे की डॉक्टर येईपर्यंत ती बाकीची तयारी तरी त्याने करून ठेवली पाहिजे, इतका पण बेसिक नॉलेज तरी ते शिकले पाहिजे की जेणेकरून ते डॉक्टरसारखे तर नाही कधी होणार, पण डॉक्टरच्या हाताखाली एक ट्रेनिंग जर केलं तर डॉक्टरांना ट्रीटमेंट करायला फास्ट सर्व्हिस मिळते आणि ते पेशंटचा फटाफट जीव वाचू शकतो. हे ट्रेनिंग जर चांगली झाली तर ते पेशंटच्या जीवाशी कोणी खेळखाड करणार नाही, जीवाशी छेडछाड होणार नाही आणि जे ट्रीटमेंट मिळेल ते प्रॉपर ट्रीटमेंट मिळेल पेशंटला.
क्या बात आहे. म्हणजे जसं बेसिक जर स्ट्रॉंग असेल तर डॉक्टर येईपर्यंत नर्स देखील बऱ्यापैकी पेशंटला हँडल करू शकते. आणि अ, काय सांगणार, आपला एम काय आहे? म्हणजे येत्या चार पाच वर्षामध्ये आपण अ, काय विचार करणार आहे की जळगावचं नाव कसं प्रोग्रेस करता येईल या फील्ड, मेडिकल फील्डमध्ये?
जळगावचं नाव आपल्याला असं वरती करायचं आहे की जे मुली आपण ट्रेनिंग देणार आहेत त्यांना इथं आपण जळगावमध्ये क्लासेस जॉब तर देतात आहे, त्यासोबत ट्रेनिंग तर पूर्ण दिलीच जाणार आहे, पण जळगावचं नाव जसं आहे तसं जसं केरळचं नाव आलं आहे, आजकाल मार्केटमध्ये केरळचं नाव खूप वाढलेलं आहे. तर आपण जळगाव, मुंबई, महाराष्ट्राच्या बाहेर जसं दुबई, सौदी, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या जळगाव महाराष्ट्राच्या सगळ्या मुलं मुली जाईल हे आमची इच्छा आहे की जेणेकरून प्रत्येक गोरगरीब मुली जे आहे आज प्रत्येक मुलींना जर आदिवासी एरियात जर पाहायला गेले तर आज ट्रेनिंग घेण्यासाठी किंवा शिक्षण करण्यासाठी दहावी बारावी झाल्यानंतर त्यांच्याकडे पैसे नाही आहे. आज प्रत्येकाची परिस्थिती नाही आहे की तुम्ही नर्सिंग करू शकता किंवा काही कुठलाही कोर्स करू शकता, त्याला लागतो पैसा. आणि आपण इथे तेच सुरुवात केलेली की पैसा न घेता, पैसे फक्त ॲडमिशन फीचे फक्त तीन हजार घेणार आहेत.
त्याच्यानंतर आपण त्यांना सर्टिफिकेटचे एक रुपयासुद्धा लागणार नाही. आणि प्लस त्यांना राहण्यासाठी पूर्ण व्यवस्था आपल्याकडे आहे. आणि जेवणासाठी समजा आता बाहेर येतील जेवणाला त्यांना तर प्रॉब्लेम येईल, समजा एकदम गोरगरीब मुली की जे आदिवासी झाले, ज्यांचं कोणा कोणीच नाही आहे, तशा मुला मुलींसाठी सुद्धा दर महिन्यात तीन महिन्यानंतर आपण त्यांना दर महिन्याला दोन हजार रुपये देणार आहोत की राहण्याची सुद्धा डॉक्टरांच्या हॉस्पिटलला होईल आणि खाण्यासाठी आपण दोन हजार आपण त्यांना देणार आहोत की खर्चासाठी, की जेणेकरून यांचे शिक्षण करण्यासाठी कुठल्या गोष्टीला अडचण यायला नको.
क्या बात आहे. आता आपण बोलत होतो निलेश कोल्हे यांच्यासोबत आणि खरंच त्यांचं जो एम आहे, त्यांचं जे प्लॅनिंग आहे, त्यासोबत जर खरोखर तसं पाच वर्षात झालं तर जसं जळगाव सोन्यासाठी ओळखलं जातं, केडीसाठी ओळखलं जातं, तसंच एक केरळाचं आपण सिमिलर म्हणूया त्या पद्धतीने जळगाव देखील सिस्टरसाठी, नर्ससाठी लवकरच त्याच पद्धतीने ओळखलं जाईल.